आबू आबू करतील दरवाजा उघडतील नमस्कार करतील बाकी काय करतील तुम्हाला सांगायची गरज नाही पण अशा लोकांच्या भूलथापांना बळी पडू नका पैशाने राजकारण झालं असतं तर या देशाचा पंतप्रधान टाटा टाटाभरला राहिला असता पैशाने राजकारण झालं असता तर या देशाचा आमदार खासदार सुद्धा श्रीमंत माणूस फॅक्टरीवाला राहिला असता आमच्यासारखा टपरीवाला आमदार झाला नसता त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना आवाहन करायला आलो आहे जागते राहो राहत नाही अभि दिन जागणेवाली बात राष्ट्रवादी आणि भाजपची युती आणि तिकडे अजित दादांना सतवलं जात आहे तेच म्हणता मग काका मला वाचवा ना काका मला वाचवा ना तिकडे काका वाचवत आहे इकडे पोरगा नीती करतोय तिकडे नाही करतोय माझ्या जमलेल्या माझ्या सगळ्या नगरच्या लोकांना माझी विनंती आहे गव्हर्नमेंटच मेडिकल कॉलेज या ठिकाणी मंजूर करणार मंजूर करणार जागा निश्चिती करण्याकरता जेवढे आवश्यक प्रयत्न आहेत तेवढे सुरू आहेत शिंदे साहेबांना आम्ही विनंती करणार आहोत की अहिल्या नगर मध्ये मेडिकल कॉलेजची अत्यावश्यक गरज आहे आमचे एकोण पन्नास शिलेदार उभे आहे मी जादूगार नाही संत नाही मंत नाही पण मी चेहरे ओळखतो जसा गावामध्ये गारुडी येतो अप गाव मे साप की और मुंगूस की लढाई वाली है जिसके जेब मे है पाठाना दाल दो चांना नाही तो आपका जेब जल जायगा लोक धनाद्न पैसे टाकताना एकाचा खोटा शिक्षा जळतो खेळ संपाला नंतर लोक विचारतात दाखवा सापाची आणि मुंगूसची लढाई त्यावर तो म्हणतो मेरे पापी पेट का सवाल था इसलिए मैने झूट बोला तशी हे साप आणि मुंगूस आता एकत्र झाली आहे हे डबरूबाद होतील देखो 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 पण तुम्ही आहात प्रवेश करणारे पाहिले मी सगळे मजबूत नगर तसं मजबूतच आहे हो सगळे पैलवान हा बाबू शेठ टायरवाला का साधा होता का हे विलय कलाकार होत सांगायचा अर्थ असा आहे या निवडणुकीमध्ये काही जे पंटर लोक आहे ना त्यांचे चहा अपेक्षा किती गरम ते जास्त आगोपना करतायत तुम्ही फक्त धीर धरा चार दिवस निवडणुकीचे आहे गाव घरा घरापर्यंत जे आमचे अकरा पुरस्कृत उमेदवार आहे त्याच्यामध्ये प्रभाग क्रमांक एक मध्ये दोन मध्ये उषा शिंगरा दिवे आहे सांगळे अश्विन विलास आहे दही फडे अशोक आहे गायकवाड धनश्री आहेत खामकर अमित आहे धस विमलताई आहे कोतकर हर्षवर्धन आहे ननावरे गौरी आहे खैरे दत्तात्रय आहे यादव संदीप आहे एकानं तुम्हाला छत्री दिली अशी छत्री खोलली हे सुद्धा आपले पुरस्कृत उमेदवार आहे एकोणपन्नास त्यांनी आता गुलगुले सुरू केले हमारी आएगी हमारी आएगी नाही बाबा नाही शिवसेना शिवाय इतली पंगत कोणाचीच बसू शकत नाही हा विश्वास माझ्या मनामध्ये आहे त्या माझ्या लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे ज्या एकनाथ शिंदे यांनी सगळ्यांचा विरोध घेऊन अर्थ असं होऊन जाईल पैशाचं तसं होऊन जाईल तरी लाडक्या बहिणींना सोडलं नाही तुम्ही त्यांना सोडू नका आणि तुम्ही लाडक्या भावांना लाडक्या तरुणांना माझी विनंती आहे की गुलाबराव पाटील म्हणले इकडे येणारच नाही खरं म्हणाल गेलं तर आम्हाला क्लिअरन्स एक तास मिळाला नाही आली हेलिकॉप्टर मध्ये तासभर बसून होतो अकरा वाजेची सभा पावणे तीन वाजेपर्यंत इथे लोक बसलेले आहेत ही सभा जर त्यांची असती ना तर इथं गुलाबराव पाटील एकटाच असता मंडपात कोणीच राहिलं नसतं पण शिवसेनेवर असलेलं तुमचं प्रेम एकनाथ शिंदेसाहेब असलेलं तुमचं प्रेम किती भोळा आहे आमचा शिंदेसाहेब तेच कपडे तीच दाढी तेच बूट अजूनही तसाच आहे लोकांच्या मनातला मुख्यमंत्री लोकांना आवडणारा साधा सुधा काल परवा कुठे बारा नगरसेवक निवडून आले काँग्रेसचे दुसऱ्या दिवशी भाजपमध्ये भाजप काँग्रेस प्लस युती काय चाललंय आपल्याला गरज नाही कोणत्या पक्षाच्या लोकांना घ्यायची आपल्या विचाराच्या लोकांना घ्या तुम्ही म्हणे काँग्रेस संपवून टाकणार काँग्रेस भाजपमध्ये वाढवतोय तुम्ही हे कधी पळून जातील आपल्यापासून सांगता येत नाही हे सत्तेसाठी येणारे लोक आहेत सत्तेसाठी सतराशे साठ पण आमच्यासाठी एकच हृदय सम्राट ज्यांचं नाव होतं बाळासाहेब ठाकरे म्हणून मी माझ्या बांधवांना विनंती करणार आहे की आपण पैशाचे अमिषे येतील पार्ट्या चालतील जे जे काय आमच्याकडे तर काही ठिकाणी साड्या वाटल्या साड्या माहेरची साडी साडी शंभर रुपयाची गोष्ट पाचशे रुपयाची आता काय काय आमिष चालले या आमिषांना बळी पडू नका आपल्याकरता रात्री उठो कोण पहिले नगरसेवकाला हो नगरपिता म्हणायचे पण नगरपिताचं नाव बदलवून जर कोणी केलं असेल तर त्यांचं नाव आहे बाळासाहेब ठाकरे त्यांनी नगरपिताचं नाव नगरसेवक हो केलं नगरचा अर्थ काय न म्हणजे न ग म्हणजे गटर र म्हणजे रस्ता गटर वॉटर मीटर ही निवडणूक लोकसभेची नाही ही विधानसभेची नाही ही आपल्या वॉर्डाची निवडणूक आहे आपल्याकरता रात्री बेरात्री कोण उठतो दवाखान्याचं काम कोण करतो रक्तदान करण्याकरता कोण पुढे असतो कोही समोरून चालून आला तर आपल्याकरता सुरक्षा कोण देतो याची ही निवडणूक आहे आता कोणतेही वेगळे मुद्दे दिल्लीमध्ये काय झालं नामुक मध्ये काय झालं हे मुद्दे सांगण्याची ही निवडणूक नाही आहे ही निवडणूक माझ्या प्रभागामध्ये माझ्याकरता करता अध्या रात्री कोण आहे कोण माझे काम करू शकतो त्याच एकच पक्षाचं नाव आहे शिष्यबद्ध म्हणजे शिवसेना शी म्हणजे शिस्तबद्ध व म्हणजे वचनबद्ध से म्हणजे सेवाभावी आणि ना म्हणजे ना, ना मर्दांना तिथं स्थान नाही ती मर्दांची संघटना म्हणजे शिवसेना त्या शिवसेनेच्या उमेदवाराचं धनुष्यबाण आहे मर्यादा पुरुषोत्तम रामाच्या हातात धनुष्य बाण पुत्र अर्जुनाच्या हातात धनुष्य बाण तोंड घेऊन ठेवलाय मी आता बाण आणि मला खात्री आहे की आपण सगळेजण एवढा वेळ जे थांबलात ते याच थांबण्याचं कारण हेच आहे की पुढच्या काळामध्ये येणारी जी निवडणूक काही लोक सांगतात शिवसेना आपण आता नगरपालिकेच्या निवडणुका पाहिल्या आमच्या जळगावमध्ये सात अध्यक्ष आमचे आले सात पंधरा ठिकाणी आम्ही लढलो सात ठिकाणी आमचे अध्यक्ष आले साठ ठिकाणी महाराष्ट्रात नगराध्यक्ष आणले साठ आमदार आठ खासदार अडीच वर्षामध्ये कोणत्याच पक्षाला एवढं यश येत नाही एवढं एकनाथ शिंदेच्या पक्षाला यश आलंय आम्हाला म्हणतात एक दार ओके खोके अरे आम्ही आमचं हिंदुत्व सोडले नाही बाळासाहेबांचे विचार सोडले नाही की अभिमान धरू बलिदान करू शिवरायांचा भगवादच इंच इंच चढवू अन्याय घडो शेजारी की दुनियेच्या बाजारी धावून तेथे या जाऊ स्वतंत्र मंत्र हा गाऊ शिवरायांचा भगवादच इंच इन्च इंच चढू त्या शिवरायांची आम्ही माळव्यात आणि त्या माझ्या मावळ्यांना त्या माझ्या भगिनींना मी ही विनंती करण्यासाठी आलोय की ते काही अमिष दाखवतील कार्यकर्त्यांवर दबाव टाकतील दबावला बडी पडू नका पोलीस बांधवा नाही माझी विनंती आहे अरे वेळ बदलतो आमची बी वेळ बदलली जे पोलीस आम्हाला हातकंड्या घेऊन मग जेलमध्ये टाकायचे आम्ही एक एक वर्ष जेलमध्ये राहिलो आहे प्रॅक्टिस केली आम्ही बॅचलर ऑफ जेल जसं बी एस सी म्हणजे बॅचलर ऑफ सायन्स बी कॉम म्हणजे बॅचलर ऑफ कॉमर्स आर्ट म्हणजे बॅ बॅचलर ऑफ आर्ट शिवसैनिक म्हणजे बॅचलर ऑफ जेल त्याच्यावरही पत्रकारांनी मला टीका केली टीका केली रेकॉर्ड येणार आहे माझं गेल्याचं रेकॉर्ड आहे कशा करता गेला काय गेला तपासणी कशा करता करून गेला नगरमध्ये काय असे सगळे साधे आहेत का हे हे सगळे मसाला डोसा आहे इकडं इकडे हे सगळं अडदाण वृत्तीचे खुनशी प्रवृत्तीचे असं टाकायचे पोलीस आमचे हे अडदाण प्रवृत्तीचे आहे खुनशी वृत्तीचे आहे यांच्या विरुद्ध गावात कुणीच साक्षी देत नाही हे आमच्या विरुद्धचे वाक्य आहेत आणि आज तुम्हाला मी तेच सांगायला आलोय तुम्हाला आयल्या नगरचा विकास करण्याकरता कोणत्या खात्याची गरज आहे तर नगरविकास आणि नगर विकास, विकास कोणाकडे तर एकनाथ शिंदेकडे एकनाथ शिंदे साहेबांनी या नगरमध्ये पहिले चमत्कार केलाय तीन वेळेस महापौर त्यांच्या साक्षीने या शहरात बसलाय आता तुम्हाला माझी विनंती जरी ते आले नसले तरी त्यांचा दूत म्हणून मी आपल्याला हात जोडून विनंती करण्यासाठी आलोय येणाऱ्या या निवडणुकीमध्ये जिथं धनुष्यवान दिसेल तिथं आपलं बटन दाबा जे पुरस्कृत आमचे उमेदवार आहे त्यांच्या ज्या निशाण्या वेगळ्या वेगळ्या निशाण्या जरी असल्या तरी ते शिवसेनेचे पुरस्कृत उमेदवार आहे त्या सगळ्यांना आपण विजयी करा वेळ भरपूर झालेली आहे आपली जास्त वेळ घेणं मला उचित होणार नाही पण आपण एवढ्या मोठ्या संख्येनं उपस्थित राहिलात आई जगदंबा तुम्हाला उदंड आयुष्य देव बलंड शक्ती देऊ जो जो शिवसेनेला आडवा येईल त्याचा सत्यानाश हो